नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे राज्य सरकारने 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं आणि ते पॅकेज जाहीर करून देखील आज 2 महिने झालेत. पण मित्रांनो, आज अशी कंडिशन आहे की जवळजवळ 25 ते 30% शेतकरी अजूनही असे आहेत ज्यांना अतिवृष्टीचे पैसेच भेटलेले नाहीत मित्रांनो, किंवा असे पण शेतकरी आहेत ज्यांना अतिवृष्टीचे पैसे भेटलेत पण अर्धवट भेटलेत, ज्यांना कमी पैसे भेटले, ज्यांना काहीच पैसे नाही भेटले, ज्यांचे पंचनामेच झाले नाहीत. अशा शेतकऱ्यांसाठी मित्रांनो एक वेबसाईट असते, म्हणजे एक पोर्टल असतं मित्रांनो, त्या पोर्टलवर तक्रार करायची असते. मित्रांनो, यामध्ये फक्त शेतकरीच नाही, आपल्या महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही विभागाचे जे काम असेल, जसं समजा मनरेगाचे कामं असतील किंवा ग्रामपंचायतचे कामं असतील, कुठल्याही कामासाठी मित्रांनो आपल्याला एक तक्रार दाखल करता येते. मी स्पेशल शेतीसाठी यासाठी म्हणतोय किंवा शेतकऱ्यांसाठी यासाठी म्हणतोय की आपल्या ज्या समस्या आहेत त्या खूप मोठ्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला जरी हे म्हणजे महत्त्वाचं वाटत नसेल किंवा तक्रारी दिल्यानंतर कुणी त्यावर काही करत नाही किंवा त्याचा काही उपयोग होत नाही, तर मित्रांनो ह्या तक्रारी आपण दिल्याच जर नाही तर कुठे ना कुठे सरकारपर्यंत किंवा जे हायरार्की म्हणजे जे मोठे अधिकारी असतात त्यापर्यंत या तक्रारी पोहोचणारच नाहीत. त्यामुळे कृपया मित्रांनो, तुमचं अनुदान कमी आलेलं असेल, तुमचा पंचनामा झालेला नसेल तर कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घरून बसून तुम्ही तक्रार देऊ शकता मित्रांनो. सो प्लीज हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि ही तक्रार नक्की द्या मित्रांनो, जर तुम्हाला पैसे आलेले नसेल तर, कारण त्याच्यावर ॲक्शन ही घेतल्या जाते मित्रांनो ॲक्च्युअलमध्ये. सो ही तक्रार कशी द्यायची यावरच आपण हा व्हिडिओ करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला सगळी माहिती कळेल मित्रांनो.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मित्रांनो गुगलवर यायचे आणि गुगलवर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे टाकायचे ग्रेव्हियन्स महाराष्ट्र गव्हर्नमेंट असं नाव टाकायचं मित्रांनो. असं नाव टाकल्यानंतर मित्रांनो पहिली जी लिंक आहे बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र ग्रीव्हन्स पोर्टल, यावरती पहिल्याच लिंकवर आपल्याला क्लिक करायचे. पहिल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो असं क्लिक केल्यानंतर हे पोर्टल होतं येतं. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला जी आपली मराठी भाषा आहे ही मराठी भाषा सिलेक्ट करून घ्यायची. मित्रांनो, या ज्या वेबसाईटची जी लिंक आहे मी ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकतोय, जेणेकरून तुम्हाला थोडंसं सोपं होईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला तक्रार नोंदवा यावर क्लिक करायचे. तक्रार नोंदवा यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे खाली ऑप्शन आहे बघू शकता आपण, नागरिक नोंदणी. खाली एकदम खाली ऑप्शन आहे नागरिक नोंदणी, कर्सरवर तुम्ही थोडंसं लक्ष ठेवा, यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे जे मोबाईल क्रमांक टाका म्हणते, पहिल्यांदा भारतीय सिलेक्ट ऑलरेडी होऊन येते, त्यानंतर मोबाईल नंबर टाका म्हणते मित्रांनो, इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा. आणि हा जो कॅप्चा आहे मित्रांनो, हा कॅप्चा ॲज it is इथे भरून घ्यायचा आहे. कॅप्चा व्यवस्थित भरून घ्या मित्रांनो आणि कॅप्चा भरल्यानंतर आपल्याला सबमिटवर क्लिक करायचे आहे.
तर मित्रांनो आपण बघितलं असेल, आपण OTP verify केलेला आहे. OTP verify केल्यानंतर मित्रांनो आपण एक दुसऱ्या पेजवर येतो. दुसऱ्या पेजवर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे पहिला बॉक्स आहे, तिथे पहिलं नाव भरायचे, इथे वडिलांचं नाव भरायचे आणि इथे आडनाव भरायचे मित्रांनो. त्यानंतर जन्मतारीख भरायची, आपली जन्मतारीख भरून घ्यायची व्यवस्थित. त्यानंतर आपलं जे जेंडर आहे मित्रांनो ते जेंडर भरून घ्यायचं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आपला जो व्यवसाय आहे, इथं खूप सारे ऑप्शन आहेत मित्रांनो, तर आपण शेतकरी हा व्यवसाय निवडूयात. शेतकरी निवडल्यानंतर मित्रांनो आपला संपूर्ण जो पत्ता आहे तो संपूर्ण पत्ता इथे भरून घ्यायचा. त्यानंतर आपलं जे राज्य आहे ते आपलं महाराष्ट्र राज्य निवडून घ्यायचं यामध्ये मित्रांनो. महाराष्ट्र राज्य निवडल्यानंतर मित्रांनो शहर जे आहे आपलं शहर टाकायचं. शहर टाकल्यानंतर मित्रांनो इथे जिल्हा जो आहे आपला, हा जिल्हा इथे जिल्हा आपण भरून घ्यायचा. आपला जिल्हा भरून घेतल्यानंतर मित्रांनो आपला जे तालुका आहे, थोडं लोड व्हायला याला वेळ लागतो मित्रांनो. आपला जो तालुका आहे मित्रांनो तो तालुका भरून घ्यायचा. तालुका भरून घेतल्यानंतर आपलं जे गाव आहे मित्रांनो ते गाव भरून घ्यायचं आणि आपला जो पिनकोड आहे तो पिनकोड भरून घ्यायचा. आपला ईमेल ID टाकायचा मित्रांनो या बॉक्समध्ये आणि इथे आपला मोबाईल नंबर ऑलरेडी आलेलाच असतो. त्यानंतर युजर नेममध्ये इथे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, युजर नेममध्ये आपलं जे नाव आहे ते तुम्ही ते नाव वापरू शकतात आणि नाव टाकल्यानंतर नंतर इथे पासवर्ड टाकायचा, नवीन आपल्या मनाला जो पासवर्ड आवडेल तो, आणि इथे तोच पासवर्ड रिपीट टाकायचा परत आणि मला मान्य आहे या बॉक्सवर क्लिक करायचं मित्रांनो असं, आणि नंतर सबमिटवर क्लिक करायचं. तर मित्रांनो आपल्याला परत इथं आता युजर नेम टाकावा लागतो आपला. युजर नेम आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवर असतो, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्ही जे बनवलेला असतो तो, आणि हे जे कॅप्चा आहे तो कॅप्चा इथे भरून घ्यायचा. कॅप्चा भरल्यानंतर मित्रांनो लॉग इन करावं लागतं, इथे लॉग इन करायचं. तर मित्रांनो तुमची जी वैयक्तिक माहिती, ही वैयक्तिक माहिती आधीच इथे भरून येते. संपूर्ण तुमची माहिती आपण आधीच भरलेली असते, त्यामुळे इथे सगळी माहिती येते. माझी यासाठी येत नाही मित्रांनो, कारण की मी तुम्हाला एक डेमो व्हिडिओ दाखवतोय. त्यानंतर परत मित्रांनो इथं आपला जिल्हा निवडून घ्यायचा. जिल्हा निवडल्यानंतर इथं तालुका निवडून घ्यायचा आणि आपलं जे गाव आहे ते गाव निवडून घ्यायचं. विभागामध्ये मित्रांनो आपण विभाग निवडताना मित्रांनो यामध्ये आपल्याला शेतीसाठी बघायचे तर आपण महसूल व मुदत पुनर्वसन विभाग निवडणार अतिवृष्टी अनुदानासंदर्भात. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं जे कार्यालय कुठलं निवडायचे, तहसील कार्यालय किंवा कलेक्टर हिंगोली डिव्हिजनल कमिशनर, तर आपण तहसील कार्यालय निवडणार मित्रांनो, कारण की सगळ्या म्हणजे तहसीलदाराकडेच पूर्ण माहिती असते अतिवृष्टी अनुदानाची वगैरे. तर त्यानंतर मित्रांनो इथे तक्रारीचे स्वरूप इथे बघू शकता तुम्ही, शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीत आर्थिक मदत, यावर आपल्याला क्लिक करायचे. आणि मित्रांनो तक्रारीचा तपशील जो आहे यामध्ये प्रॉपर तुम्हाला सगळी माहिती घ्यायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा सर्वे नंबर, गट नंबर टाकायचा आहे, तालुका, गाव वगैरे टाकायचे आणि तुमची काय तक्रार आहे ती सगळी तक्रार इथे भरायची आहे, पूर्ण इथे लिहायचे आहे. आणि मित्रांनो, नंतर एखादा फोटो असेल, तुमच्या शेतातली माती वगैरे जर वाहून गेलेली असेल तर तो फोटो इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथे एखादा डॉक्युमेंट म्हणजे तुम्ही एखादा रायटिंगमध्ये अर्ज दिलेला असेल तर तो इथे अपलोड करायचा आहे. आणि फायनली मित्रांनो, इथे व्यवस्थित कॅप्चा कोड टाकून मित्रांनो असा कॅप्चा कोड टाकायचा आणि आपल्याला पुनर्वलोकन याच्यावर क्लिक करायचं. तर मित्रांनो, आपली इथं सगळी माहिती येते, जसं तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, पत्ता वगैरे, जिल्हा सगळं येतं मित्रांनो. हे आल्यानंतर हे पूर्ण बघायचं मित्रांनो आणि खाली यायचं. इथं बघितला मित्रांनो तुम्ही जिल्हा वगैरे आलेला आहे, तुमचा कार्यालय आलेलं आहे आणि तुमची पूर्ण आलेली आहे माहिती. यानंतर मित्रांनो पुष्टी करा करून तक्रार दाखल करा यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपली तक्रार इथे सक्सेसफुली सबमिट होते. तर मित्रांनो, इथे तुम्ही तक्रारीचं मागोवा घ्या, म्हणजे तुम्ही स्टेटस बघू शकता मित्रांनो याच्यावर तक्रारीचा. तुम्हाला परत लॉग इन करून इथे यावं लागतं. लॉग इन केल्यानंतर तुम्ही तक्रारीचं स्टेटस बघू शकता, यावर क्लिक करायचं आणि आपली जी तक्रार आहे मित्रांनो इथे पूर्ण तक्रार आपल्याला दिसायला लागते. तुम्ही याचा टोकन नंबर वगैरे टाकू शकता आणि तुमची पूर्ण तक्रार इथे दिसायला लागते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही तक्रार द्यायची असते. तुम्ही बघितलं असेल, ही तक्रार मित्रांनो आता संबंधित अधिकाऱ्यापर्यंत पोहोचते. तिथे पोहोचल्यानंतर मित्रांनो ते अधिकारी बघतात आणि संबंधित जे तलाठी आहेत किंवा मंडळ अधिकारी आहेत किंवा कुठल्याही विभागाशी जे खालच्या पातळीवर अधिकारी त्यांना सूचना देतात आणि हे काम करून घेण्यास सांगितले जातं मित्रांनो. आणि या तक्रारीची जी माहिती ती डायरेक्ट स्टेट गव्हर्नमेंटपर्यंत म्हणजे वरच्या अधिकाऱ्यापर्यंत माहिती असते. तर मित्रांनो, कृपया तुम्हाला जर अनुदानाचे पैसे आले नसतील किंवा तुमच्या इतरही काही समस्या असतील तर इथे नक्कीच म्हणजे तक्रार द्या, कारण की आपण जर तक्रारीच दिल्या नाही तर यांना तर माहितीच आहे की हे काहीच करत नाही. त्यामुळे मित्रांनो प्लीज याचा खूप गांभीर्याने विचार करा आणि तुमची तक्रार नक्की या पोर्टलवर द्या. धन्यवाद. मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.